हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट तयार होणारे मेथीचे पराठे तयार करणार आहोत. त्यासाठी एक जुडी मेथी घेतली, त्याला स्वच्छ निवडून घ्यायचं सर्वात अगोदर. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथी मिळत असते आणि खूप ताजीसुद्धा असते. त्याच ताज्या मेथीचे आपण आज पराठे तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर मेथी निवडून घ्यायची आहे आणि तिला अशा पद्धतीने तोडून घेतलं, त्यावरील सर्व कोवळा पार्ट असा. तर अशा पद्धतीने सर्व मेथी मी तोडून घेतलेली आहे. आता याला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने, म्हणजे याला लागलेली धूळ किंवा माती वगैरे जी काही असेल ती सर्व निघून जाईल. व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि याला पाणी निथळण्यासाठी थोडं सुकवून ठेवायचं, म्हणजे सर्व पाणी निघलं जाईल आणि मेथी छान ड्राय होईल. तर पाहू शकता मेथी छान ड्राय झालेली आहे. आता आपण याला बारीक आकारामध्ये कट करून घेऊया. जमेल तेवढं बारीक कट करून घ्यायचं आहे इथे. तर कैचीच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने तुम्ही कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर पाहू शकता छान अशी बारीक मी मेथी कट करून घेतली. आता याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. मेथीसोबतच कोथिंबीरसुद्धा कट केलेला होता. अशाच पद्धतीने सर्व मेथी मी कट करून घेते एकदम बारीक आकारामध्ये. सर्व मेथी बारीक कट करून झाल्यानंतर आपण ही मेथी मोजून घेऊया. तर इथे एक कप आणि अर्धा कप म्हणजेच दीड कप मेथी भरलेली आहे. तर दीड कप म्हणजे सारख्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत, तर दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे इथे. आणि दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. इथे दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल, परंतु हेल्दी असतात थंडीच्या दिवसामध्ये. अर्धा चमचा हळद घालायची, हळदीमुळे खूप छान पराठ्यांना कलर येतो. अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे इथे. अर्धा चमचा धने पावडर घेतलेला आहे. इथे मिरची आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, याला मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. इथे तुम्ही लसणाचा सुद्धा वापर करू शकता. पाणी न घालता वाटण तयार करायचं. तर इथे मी सर्व क्रश करून घेतलं. आता तयार झालेली चटणी यावरती घालायची. मिक्सरच्या जारला लागलेला आपण नंतर पाणी घालून काढून घेऊया. आता यावरती दही घालायचं आहे दोन ते तीन चमचे. तुम्ही जर प्रवासामध्ये पराठे नेत असाल तर दही वापरायचं नाही, थोडं तेल जास्त घालायचं. एक मोठा वाटी भरून तेल घातलं, तेलामुळे छान नरम होतात पराठे. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. वापरलेली जिन्नस सर्व पिठाला एकसारखे लागतील अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं.
सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी घालायचं आणि पिठावरती ओतायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर. एकदम सैलसर पीठ मळून घ्यायचं नाही, दहा मिनिटानंतर तो स्वतःहून सैलसर होतो, त्यामुळे थोडं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत घट्टसर पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं आणि सॉफ्ट गोळा तयार करून घ्यायचा आणि यावरती एखादं कापड झाकून दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. पीठ छान मुरतो आणि सॉफ्ट पराठे तयार होतात. तर दहा मिनिटे झालेले आहेत. एकदा एकजीव करून घ्यायचं, पीठ व्यवस्थित मऊ करायचं. आता तयार पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत सर्वात अगोदर. तर इथे मी मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेते. अशा पद्धतीने पाच ते सहा गोळे मी तयार करून घेणार आहे आणि उरलेला सर्व पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कोरडं पडणार नाही. आणि एक गोळा घ्यायचं आणि आपल्याला लाटण्यासाठी घ्यायचं आहे. सुक्या पिठामध्ये थोडं डीप करायचं आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचं. जमेल तेवढं पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे. सुकं पीठ एकदम जास्त लावायचं नाही, त्यामुळे कडक होतात, सॉफ्ट बनत नाही पराठे. तर याची जाडी पाहू शकता, एकदम जमेल तेवढं पातळ मी इथे पराठा तयार करून घेतला. याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं. अशाच पद्धतीने एक गोळा घ्यायचा, याला थोडं सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि पातळ असा पराठा लाटून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर पाच ते सहा पराठे मी लाटून ठेवणार आहे, कारण शेकायला काहीही वेळ लागत नाही, पटकन शेकल्या जाते. त्यामुळे पाच ते सहा पराठे अगोदर लाटून ठेवायचे आहेत आपल्याला. सुकं पीठ जेवढं कमी लावता येईल तेवढं कमी लावायचं आणि पराठा लाटून घ्यायचा आहे पातळसर.
तर पाहू शकता पातळ पराठा तयार झालं. अशाच पद्धतीने आणखी एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि लाटून घ्यायची आहे पोळी. तर मी ते सहा पराठे अगोदर लाटून घेतले. उरलेले पराठे आपण पोळ्या शेकतानाच लाटून घेऊया. तर इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा घेतलेला आहे मी इथे. गरम तव्यावरती पराठा टाकायचा आणि शेकून घ्यायचा आहे. वरून थोडं ड्राय झालं की याची साईड चेंज करायची, या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे छान. वरून मस्त तेल लावायचं आहे. एकदम सॉफ्ट पराठे तयार होतात. तुम्हाला जास्त हेल्दी पाहिजे असेल पराठा तर तूप लावून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. छान कलर आलेला आहे पराठ्याला. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने तव्यावरती पराठा टाकायचा. एका साईडने छान शिजल्यानंतर साईड चेंज करायची. तेल लावून घ्यायचं दोन्ही साईडने असं, आणि मस्त असा पराठा शेकून घ्यायचा आहे, मस्त खरपूस कलर येईपर्यंत. दोन्ही साईडने छान भाजलं गेलं की काढून घ्यायचं आहे. सर्व पराठे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. काहीही वेळ लागत नाही, झटपट तयार होतात. प्रवासामध्ये न्यायला तर एकदम झटपट रेसिपी आहे. दोन दिवस आरामात टिकतात आणि खायलाही खूप टेस्टी वाटतात. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.